दिशाहीन समाजाला सुयोग्य दिशा देण्याचं काम करणारे तुळशीमाळ क्रांतीचे जनक ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. पहिल्या भागामध्ये आपण भगवान बाबांचा जन्म, बालपण व तुळशीमाळ क्रांती पाहिली आहे. तर या भागामध्ये आपण भगवान बाबांची गुरुच्या प्रती असणारी भक्ती पाहणार आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या उक्तीप्रमाणे भगवान बाबांची आपल्या गुरुती गुरूंच्या प्रती निष्ठा आणि श्रद्धा होती. भगवान बाबांना जेव्हा तुबाजी पाटील नारायणगडावर घेऊन गेले तेव्हा नारायणगडावर गेल्याच्या नंतर भगवान बाबांचे मन रमले आणि ते त्या ठिकाणी ध्यानस्थ बसले. एक दोन तीन चार तास झाले ध्यानस्थच होते. संध्याकाळ होत आली तरी आबाजीही ध्यानस्थ बसलेले होते. तेव्हा माणिक बाबांच्या परवानगीनं आबाजी गडावरच राहिले. नंतर काही दिवसांनी त्यांचे बंधू ज्ञानोबा हे आबाजीला घेऊन गावी परत आले. तेव्हा तुबाजी पाटलांना असं वाटलं की आबाजीच्या डोक्यातून गडावर राहण्याचं खूळ निघून गेलं की काय. मात्र दोन दिवसानंतरच आबाजी सकाळी लवकर उठले, भाकरी बांधून घेतल्या आणि नारायणगडाकडे पायी चालत निघाले. नारायणगडावर गेल्याच्या नंतर सेवेकऱ्याने सांगितलं की माणिक बाबा हे शिरसगावला गेलेले आहेत. क्षणाचाही विलंब न करता आबाजी शिरसगावला पोचले. दुर्दैव शिरसगावमध्ये बाबा नव्हते. बाबा हे शिरसगावहून पुढं मादळमोही या ठिकाणी गेलेले होते. आबाजी पुढं चालत गेला. चालत जात असताना संध्याकाळ झाली होती. बाबा मंदिरामध्येच गावकऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा करत बसले होते. आबाजीने बाबांचे दर्शन घेतले आणि थांबले. संध्याकाळ झाल्यामुळे जेवणाची वेळ झाली आणि माणिक बाबा व त्यांचे सेवेकरी जेवणासाठी गावातील एका व्यक्तीच्या घरी गेले. पंक्तीला बसल्याच्या नंतर ताट वाढलं तेव्हा बाबांच्या लक्षात आलं की आबाजी आला नाही, म्हणून ताटावरचं उठून प्रत्यक्ष माणिक बाबा मंदिरात गेले आणि मंदिरात जाऊन पाहतात तर हे लहानसा आबाजी शिळी भाकरी खात बसलेला होता. तेव्हा माणिक बाबांनी विचारलं की ही शिळी भाकरी तुला कोणी दिली? तेव्हा आबाजी म्हणाला की मी घरून आणली आहे. पुढं माणिक बाबांनी विचारलं की तू इथंपर्यंत कसा आलास? तेव्हा आबाजी म्हणाला की मी इथंपर्यंत येत असताना सर्वप्रथम नारायणगडावर गेलो, त्या ठिकाणी समजले की तुम्ही नाहीत म्हणून. मग मी शिरसगावला आलो, शिरसगावलाही नाहीत हे समजल्यानंतर मादळमोही या ठिकाणी आलो.
तेव्हा माणिक बाबा म्हणाले की तू गडावरच थांबाय पाहिजे होतास. तेव्हा आबाजी म्हणाला की नाही, मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहे. तेव्हा माणिक बाबांनी विचारलं की तू न्याहारी कुठं केलास? तेव्हा संध्याकाळी आबाजी म्हणाला की ही सध्या न्याहारीच करतो आहे. आणि माणिक बाबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की ही एवढूसा बालक सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालत आलेला आहे आणि आल्याच्या नंतर माझं दर्शन घेतोय आणि दर्शन घेतल्यानंतर सकाळची न्याहारी संध्याकाळी करतोय आणि तोही आनंदानं न थकता. एवढी भक्ती होती आबाजीची माणिक बाबांच्या प्रती, म्हणजेच भगवान बाबांची माणिक बाबांच्या प्रती, आपल्या गुरूंच्या प्रती. दिशा देणारे गुरु होते माणिक बाबा, विद्यागुरु होते बंकट स्वामी आणि माळ घालणारे गुरु होते गीते बाबा. अशा प्रकारे गुरूंच्या प्रती भाव होता भगवान बाबांचा.